नमस्कार. कलर्स मराठी वाहिनीच्या bhagya dile tu mala या मालिकेतून घराघरात पोहोचलेली मराठी अभिनेत्री म्हणजेच तन्वी मुंडले. तन्वीने चाहत्यांना आपल्या अभिनयाने आपलंसं केलं आहे. मात्र नुकतंच काही दिवसांपूर्वी तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री तन्वी मुंडले हिने तिच्या वडिलांना गमावलं आहे. नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत तन्वी ही भावूक झाली आहे. ती म्हणाली, मी तो कोपरा माझा उघडूच देत नाही. गेली कित्येक वर्ष मी त्याला ए बाबा म्हणायचे, आबू म्हणायचे, कारण खूप जवळचा मित्र आहे तो माझा. मी तो कप्पा उलगडूच देत नाही, कारण तो जर उघडला तर मला माहिती आहे माझा ब्लास्ट होणार आणि मग मला ते कंट्रोल करता येणार नाही. तो असता तर माझे आयुष्य वेगळं असतं. तो होता तेव्हा माझं आयुष्य खूप वेगळं होतं, जे आता नाही. आज तो असता तर मला असं पाहून त्याला किती भारी वाटलं असतं. त्याने मला खूप सपोर्ट केला होता या फील्डमध्ये येण्यासाठी. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री तन्वी मुंडले यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.